शिरपूर तालुक्यात तेल व गॅस शोधक प्रोजेक्टरची चोरी, अज्ञात चोरट्यांनी चौदा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला लंपास. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तालुक्यातील जातोडे शिवारातून चौदा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे तेल व गॅस शोधक प्रोजेक्टर चोरीस गेल्याची घटना एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. शिरपूर तालुक्यात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून ॲडव्हेंट कंपनीमार्फत तेल व गॅस शोधण्याचे काम करण्यात येत आहे. त्यासाठी कंपनीकडून तीन हजार पाचशे फील्ड डिजिटल युनिट पुरवण्यात आले आहेत. दरम्यान अठरा फेब्रुवारी रोजी तालुक्यातील जातोडे शिवारात ते फील्ड डिजिटल युनिट व केबल मजुरांमार्फत बसविण्यात आले. मात्र सायंकाळी उशीर झाल्याने अंधारामुळे बसवलेले युनिट काढण्यात आले नाहीत. दरम्यान एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कामावर परत आल्यावर कामगारांना जातोडे शिवारातील लोटन नथेसिंग राजपूत यांच्या गव्हाच्या शेतापासून अनिल धनगर यांच्या मकाच्या शेतापर्यंत बसविण्यात आलेले केबल आणि नव्याण्णव फील्ड डिजिटल युनिट चोरीस गेल्याचे लक्षात आल्याने आजूबाजूच्या परिसरामध्ये उपकरणे शोधली, मात्र ते मिळून आले नसल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चौदा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे नव्याण्णव फील्ड डिजिटल युनिट चोरून नेल्याची तक्रार ॲडव्हेंट कंपनीचे महेश वोरा यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. पुढील तपास police head constable Sachin Mali हे करीत आहे.